बीडच्या परळीत तपासणीसाठी आलेल्या तरुणीची डॉक्टरने काढली छेड. आज परळी शहर बंद, डॉक्टरला तात्काळ अटक करण्याची मागणी. नमस्कार, Lokasha Tv मध्ये आपले स्वागत आहे. बीडच्या परळीमध्ये खळबळजनक घटना समोर आली आहे. एका डॉक्टरने दवाखान्यात तपासणीसाठी आलेल्या तरुणीची छेड काढल्याचे उघड झाले असून आता या प्रकरणात परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल करण्यास विलंब होत असल्याने या ठिकाणी मोठा जमाव देखील जमला होता. यानंतर आता या प्रकरणातील आरोपी डॉक्टर यशवंत देशमुख फरार झाला असून त्याच्या अटकेच्या मागणीसाठी परळी शहर बंदची हाक देण्यात आली आहे.
सगळे तुमचे पोलीसवाले सगळे त्याच्यासोबत नंबर दोन मध्ये सामील आहे. मटका असेल, गुटखा असेल, पार्टनरशिप आहे त्यांच्या. बघा त्याला हुडका.
सकाळपासूनच परळीतील बाजारपेठ बंद असून जोपर्यंत डॉक्टरला अटक होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा पवित्रा परळीतील नागरिकांनी घेतलाय. दरम्यान आता या प्रकरणात पोलीस या डॉक्टरचा शोध घेत आहेत. मात्र या घटनेनंतर पीडितेने माध्यमांसमोर आपली कैफियत मांडली आहे. यामध्ये डॉक्टरांनी नेमका काय प्रकार केला हे पीडितेने स्पष्ट सांगितले.
माझी तब्येत बरी नव्हती, तर दवाखान्यामध्ये उपचार घेण्यासाठी मी देशमुखच्या दवाखान्यात गेले होते इथं. तर तिथं मला असं वेगळ्या प्रकारे तपासणी करण्यात आली, असं छेडछाडतर्फे करण्यामध्ये आली.
छेडछाड करण्यात आली आणि पुन्हा
आणि नंतर त्यांना मी सांगितलं, त्यांना धक्कासुद्धा दिला. नंतर तरी त्यांना मला तपासणी चालूच ठेवत होते ते, म्हणजे इथं इथं हात लावून इथं डायरेक्ट असं हात लावून असं असं चालू होतं त्यांचं.
हा कुठं पण हात लावला नाही. हा थांब.
तर मग त्यांना म्हणलं असं करू नका म्हणलं, तुम्ही साईडला व्हा म्हणलं.
असे कितीक महिलासोबत केलेलं असेल आज अजून आम्हाला माहिती नाही.
त्यांना ढकलून दिलं, मी ढकलून दिलं. नंतर ते म्हणे तुला ओळखतो म्हणे मी, तुला ओळखतो म्हणे, तुम्ही कोणत्या जातीचे आहे म्हणे, तुम्ही कोणत्या जाती मला सगळं माहिती आहे, कुठं राहते म्हणे तू, हे पण माहिती आहे म्हणे मला.
हा आणि पुन्हा शिव्या गाळ दिल्या, तू कोणत्या जातीचे आहेस काय असं बोलले.
तर असं ढकलून मी त्यांना ढकलून दिलं, त्यांना असं बोलले मला. असं त्यांना म्हणलं तुम्ही असं कसं म्हणू शकता म्हणलं, आम्ही कुठे पण राहू म्हणलं, तुम्हाला काय करायचं आहे म्हणलं.
असं पुढच्या महिलासोबत होऊ नये आणि आम्हाला न्याय न्याय मिळवावा, त्यांना अटक करावं.
तर माझं म्हणणं एवढंच आहे की त्यांना जे माझ्यासोबत आता केलं आहे, तर असं कित्येक महिलासोबत त्यांना केलं असेल हे मला माहिती नाही. आणि आज मी इथं मी स्वतः आले त्यांच्याबद्दल कंप्लेंट द्यायला, तर असं दुसऱ्या महिला आल्या नसतं पण मी आले आणि असे कित्येक महिलासोबत त्यांना केलं असेल हे तुम्हाला माहीत नाही. मी आले म्हणून आता मला
आता काय, आता आपली काय मागणी असणार आहे?
आता आमची मागणी एवढीच आहे की त्यांना अटक करावं,
एवढंच म्हणणं आहे की त्यांना त्यांना जे केलं आहे त्यांची त्यांना ती त्यांना सजा द्यायला द्यायला पाहिजे.
ते दुसऱ्या महिलासोबत होऊ नये,
त्यांना मला फक्त न्याय पाहिजे की त्यांना असं माझ्यासोबत केलं नाही, अजून किती महिलासोबत केलं, अजून किती महिलासोबत करत त्यांना आहेत हे मला माहिती नाही.
त्यांना अटक करावं.
पण त्यांना आता जे केलं त्यांना अटक झाली पाहिजे, बस एवढंच म्हणणं आहे माझं.
त्यानंतर आता परळी कडकडीत बंद करत नागरिकांनी देखील जोपर्यंत आरोपी पकडला जात नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहणार असल्याचे पवित्रा या ठिकाणी घेतला आहे. रात्री उशिरापर्यंत नागरिकांनी पोलीस ठाण्यात ठिय्या केला होता.
पोलीस स्टेशनला एक महिला तक्रार घेऊन आली होती. त्यांच्यावर त्यांच्या विनयभंग झाल्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली होती. महिला ही मागासवर्गीय असल्यामुळे समाजातील मॉब जमा झालेला होता आणि त्यांची तक्रार दाही दाखल होईपर्यंत पोलीस स्टेशनला मॉब होता आणि आरोपी अटक करण्याबाबत त्यांची जी काही त्यांची मागणी होती त्यांचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि गुन्हा आता दाखल झालेला आहे. सध्या शांतता आहे.
अ, नेम नेमकं कोण आहे तो डॉक्टर होता का कोण होता त्याच्या ज्याच्यानंतर दाखल झालेला आहे, नाव सांगता येते का?
हा गुन्हा दाखल झालेला आहे.
उद्या परळी बंदचे देखील आवाहन करण्यात करण्यात आलेलं आहे.
हां, परळी बंदचं आवाहन केलेलं आहे, त्या अनुषंगाने बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे.
तर नागरिकांना काय आवाहन करणार आपण आपल्या माध्यमातून?
नागरिकांना आम्ही एवढंच आवाहन करू की आपण शांतता धारण करावी. जी काही फिर्याद तक्रारदारांनी दिलेली आहे त्यावर तत्काळ कार्यवाही त्यांची दखल घेण्यात आलेली आहे, गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याप्रमाणे पुढील कार्यवाही तत्काळ करण्यात येत आहे. तरी नागरिकांनी शांतता राखावी असे आम्ही त्यांना आवाहन करीत आहोत.
नेमकं काय दाखल झालं, कोणता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, कलम सांगता येईल?
कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर दोन, एकोणऐंशी भारतीय न्याय संहिता, तसेच तीन एक डब्ल्यू एक, तीन एक डब्ल्यू दोन, तीन एक आर एस व्ही ए अनुसूचित जाती आणि जमाती प्रतिबंध अधिनियम याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे.